मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावाजवळ चारणपाडा येथील गतिरोधकावर सव्वीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास ट्रेलरने दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात दुचाकीवर मागील सीटवर बसलेली पस्तीस वर्षीय महिला मयत झाली. अनिताबाई उर्फ अन्नुबाई सुभाष चव्हाण, राहणार धावलवाडी, मध्य प्रदेश असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी रात्री उशिरा ट्रेलर चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी मोतीलाल हिरालाल पवार, वय पंचेचाळीस, राहणार सावेर, तालुका शिरपूर यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार मध्य प्रदेशातील धावलवाडी येथील अनिताबाई उर्फ अन्नुबाई सुभाष चव्हाण ही एम पी सेहेचाळीस एम एम पन्नास अडोतीस क्रमांकाच्या दुचाकीने मुंबई आग्रा महामार्गावरून शिरपूरकडे जात असताना शिरपूर तालुक्यातील पळासनेरजवळ चारणपाडा येथील स्पीड ब्रेकर मागून येणारे आर जे शून्य सहा जी डी तीस चौवेचाळीस क्रमांकाच्या भरधाव ट्रेलरने धडक दिल्याने अपघात झाला. अपघातानंतर ट्रेलर चालक घटनास्थळी वाहन सोडून पसार झाला. सदर अपघातात अनिताबाई उर्फ अन्नुबाई सुभाष चव्हाण ही गंभीररित्या जखमी झाली. तिला तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टर हिरेन पवार यांनी तपासून दुपारी बारा वाजेच्या सुमारास मयत घोषित केले. या प्रकरणी आर जे शून्य सहा जी डी तीस चौवेचाळीस क्रमांकाच्या ट्रेलर चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वेगात चालवून मोटरसायकल क्रमांक एम पी सेहेचाळीस एम एम पन्नास अडोतीस ही धडक देऊन अपघात करून अनिताबाई उर्फ अन्नुबाई सुभाष चव्हाण, राहणार धावलवाडी, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी यांच्या मृत्यूस व मोटरसायकलीचे किरकोळ नुकसानीस कारणीभूत असल्याची फिर्याद दाखल केली. दाखल फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात ट्रेलर चालक नवागाव ट्रेलर चालक नाव माहीत नाही असे अज्ञात यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास तालुका पोलीस करीत आहेत. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.